मार्ग बाधित शेतकरी हल्ला प्रकरणी सुरुवातीला बातमी समोर येते आहे. एकूण नऊ आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. Jai Maharashtraच्या बातमीचा हा मोठा दणका आपण पाहतोय. पीडित कुटुंबानं Jai Maharashtra वृत्तवाहिनीचे आभार सुद्धा मानलेत. तर या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना मारहाण झाली होती, ही बातमी Jai Maharashtraनं दाखवली होती. त्यानंतर या प्रकरणी नऊ आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यानंतर या पीडित शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी Jai Maharashtraचे आभार मानलेत. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात विरोध केला जातोय, सोबतच लातूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध केला जातोय. अनेक शेतकरी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये आहेत. यामुळे आमच्या शेती ही बाधित होतीये आणि उपजीविकेचं एकच साधन आहे, त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केलाय. लातूरमध्ये मात्र या शेतकऱ्यांनी विरोध केला त्यावेळेस या शेतकऱ्यांना मारहाण झाली होती. त्यानंतर ही बातमी Jai Maharashtraनं आपण दाखवली होती आणि आपल्या बातमीनंतर या प्रकरणी नऊ आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या नऊ आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यानंतर या सर्व शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी Jai Maharashtraचे आभार मानलेत. तर लातूरमध्ये हा प्रकार घडला होता. शक्तीपीठ महामार्गाला विरोध केल्यामुळे शेतकऱ्यांना मारहाण झाली होती. यामध्ये शेतकरी जखमी झाले होते. या जखमी शेतकऱ्यांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र ही बातमी लातूरमधील शेतकऱ्यांना मारहाण झाल्याची बातमी Jai Maharashtraनं दाखवली आणि आपल्या बातमीचा आपण दणका पाहतोय. यानंतर लातूर जिल्ह्यातील पोलीस प्रशासन जागं झालं आणि या पोलीस प्रशासनानं या प्रकरणी नऊ आरोपींना ताब्यात घेतलं. या नऊ आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपले प्रतिनिधी अजय घोडके आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजय, या नऊ आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, पोलिसांनी कशी कारवाई केली आहे?
जगदीश, लातूरच्या कासारजवळा येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यावर एका टोळक्याने प्राणघातक हल्ला केल्यानंतर गातेगाव पोलिसांनी पीडित शेतकऱ्याची तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याची बातमी पाच एप्रिल रोजी Jai Maharashtra वृत्तवाहिनीने प्रसारित केली होती. आता उशिरा जाग आलेल्या याच पोलीस पोलिसांनी लातूरच्या शासकीय रुग्णालयात जात या पीडित नवनाथ चव्हाण नावाच्या शेतकऱ्याची गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकरणी संबंधित जो आरोपी आहे त्या मुख्य आरोपी महादेव चव्हाणसह नऊ आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांना न्यायालयामध्ये हजर केलंय आणि त्यांना आता पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल.